नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात सोमवारी भारतीय जनता पार्टीसह विविध संघटनांचा भव्य मोर्चा, धर्मस्थळ वाचवा अभियान, हजारोच्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन. पाहुयात खानापुरात खानापूर भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी बोलवलेल्या एका पत्रकार परिषदेत धर्मस्थळ बचाव संदर्भात बोलताना काय म्हणालेत.
कर्नाटक स्टेटमधील धर्मस्थळ हे आपल्या हिंदूंचं पवित्र स्थान आहे आणि ह्या धर्मस्थळाची बदनामी करण्यासाठी ज्या पद्धतीचं गेले एक महिना षडयंत्र चालू आहे, त्या षडयंत्राला विरोध करण्यासाठी म्हणून खानापूर तालुका भारतीय जनता पार्टी व सर्व समस्त हिंदू संघटना यांच्या वतीने सोमवार सकाळी 10 वाजता खानापूर तालुक्यामध्ये, खानापूर सिटीमध्ये आम्ही एक भव्य निषेध मोर्चा करणार आहोत. आणि त्या निषेध मोर्चासाठी सर्व खानापूर तालुक्यातून महिला, पुरुष, ज्यांना ज्यांना धर्माचा अभिमान आहे अशा सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आपल्याला आवाहन करत आहे. नमस्कार.
ओके.
नमस्कार. संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये आज धर्मस्थळ या संदर्भात जी बदनामी करण्याचं षडयंत्र चाललेलं आहे, त्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण कर्नाटक राज्यामध्ये भारतीय जनता
घ्या या या आहे या खुर्ची आहे इकडे.
पार्टीच्या माध्यमातून विविध मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. खानापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं येत्या सोमवार दिनांक 25 रोजी सकाळी 10:30 वाजता राम मंदिर मलप्रभा नदीकाठी या ठिकाणाहून तहसीलदार ऑफिसपर्यंत भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तेव्हा संपूर्ण हिंदू समाजातील सर्व हिंदू संघटनांनी, हिंदू बांधवांना मी विनंती करतोय की या मोर्चात प्रचंड संख्येनं सहभागी होऊन ज्या ज्या वेळेला धर्मावर अन्याय होईल, अत्याचार होईल, त्या त्या वेळेला आम्ही गप बसणार नाही ही भूमिका दाखवून देण्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावं.
नमस्कार.
टाइम सांगायला पाहिजे, 10 वाजता.
धर्मस्थळचं रक्षण करण्यासाठी आणि धर्मस्थळचं जे नाव वाईट करण्याचे षडयंत्र रचलेल्यांच्या विरोधात सोमवारी 25 तारखेला 10 वाजता राम मंदिरकडं आपलं हिंदू समाज पूर्ण जमायचा आहे. तिथनं तहसीलदार ऑफिसला येऊन निवेदन द्यायचं आहे आणि धर्म वाचवायचं, हिंदू धर्माचा जे कळंक लावायचं लोकांच्या विरोधात आम्ही मोठ्या प्रमाणात रॅली केलेली आहे. त्यासाठी सर्वांनी सहभाग व्हावा असं विनंती करतो.
ನಮಸ್ಕಾರ. ಕಳೆದ 2 ತಿಂಗಳಿಂದ ಧರ್ಮಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಧರ್ಮದ ಒಂದು ಹಿಂದೂ ಧರ್ಮದ ಒಂದು ಹೆಸರಿನ ಮೇಲೆ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಒಂದಷ್ಟು ದುಷ್ಟಶಕ್ತಿಗಳು ನಮ್ಮ ಧರ್ಮಸ್ಥಳದ ಮೇಲೆ ಅನಾವಶ್ಯಕವಾಗಿ ಆರೋಪ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಹಿಂದೂ ಧರ್ಮವನ್ನು ಕೆಣಕುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ರಾಜ್ಯ ವ್ಯಾಪ್ತಿ ನಡೀತಕ್ಕಂಥ ಈ ಪ್ರತಿಭಟನೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಖಾನಾಪುರ ಘಟಕದಿಂದ ಬರುವ ಬುಧವಾರ ತಾರೀಕು 25ರಂದು 25ರಂದು 10 ಗಂಟೆಗೆ ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆಗೆ ತಾವೆಲ್ಲ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಾರ್ಟಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ಎಲ್ಲ ಮಹಿಳಾ ಸಂಘಟನೆಗಳು, ಎಲ್ಲ ವಿವಿಧ ಸಂಘಟನೆಗಳು ಭಾಗವಹಿಸಿ ಈ ಒಂದು ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಬೆಂಬಲಿಸಿ ಇದಕ್ಕೆ ಶಕ್ತಿ ನೀಡಬೇಕಂತೇಳಿ ತಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿ.
कर्नाटकातलं पवित्र देवस्थान धर्मस्थळ संपूर्ण देशभरातली लोकं त्या ठिकाणी भक्तिभावाने जात असतात. त्या मंदिराचं पावित्र्य बाद करायचं काही हिंदूविरोधी षडयंत्र संपूर्ण राज्यभरामध्ये चालू आहे. अलीकडच्या काळामध्ये संपूर्ण देशभर बघत असाल की कशा प्रकारे त्या ठिकाणी हिंदूविरोधी शक्ती त्या मंदिरचं बदनामी करत आहात. तर त्याच्या विरोधात, त्याच्या निषेधार्थ खानापूर तालुका संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि मी समस्त हिंदू संघटनेच्या, हिंदू समाजाला, तसंच संप्रदाय जे युवक मंडळ आहेत, संप्रदाय जे देवाची भक्ती करणारे संप्रदाय मंडळ आहेत, त्यांनासुद्धा विनंती करतो की आमच्या या 25 तारीखला ठीक 10 वाजता राम मंदिरपासून सुरुवात होणार आहे. त्या मोर्चाला हजारोच्या संख्येने उपस्थित व्हावे ही नम्र विनंती.
नमस्कार. धर्मस्थळ येथील श्री धर्मस्थळ मंजुनाथ देवस्थानच्या प्रशासक मंडळावर आणि स्पेशली डॉक्टर वीरेंद्र हेगडे यांच्यावर बऱ्याच जे हिंदूविरोधी जे गट आहेत ते त्यांना खोट्या आरोपाखाली अडकवायचा प्रयत्न करतायत आणि पूर्ण कर्नाटक राज्यभर मोठ्या प्रमाणावर या विरोधात मोर्चे निघाले. त्याचप्रमाणे कायदेशीररित्या सुद्धा COD स्थापन केल्यानंतर सुद्धा काहीही तिथं निष्पन्न झालेलं नाही आहे. असं असताना हिंदू धर्मीयांचा छळ करायचा आणि इतर धर्मीयांचं लांगुल चालन करायचं हे जे काय काँग्रेस सरकार कर्नाटक राज्यात करत आहे त्याविरुद्ध हिंदू समाजानं एकजूट दाखवून या निषेध मोर्चामध्ये सर्वांनी खानापूर तालुक्यात सहभागी व्हावं. सकाळी 10 वाजता राम मंदिर या ठिकाणी जमून तिथून तहसीलदार ऑफिसपर्यंत हा मोर्चा निघणार आहे. तरी खानापूर तालुक्यातल्या सर्व हिंदू बांधवांनी आणि धर्मस्थळ अभिमानी लोकांनी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं अशी मी सर्वांना कळकळीची विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार. येत्या सोमवारी 25 तारखेला जे धर्मस्थळ मंजुनाथ देवस्थान आहे, कर्नाटकामध्ये सुप्रसिद्ध असं देवस्थान, आणि ते देवस्थान सन्मान्य श्री वीरेंद्र हेगडे यांच्या अधिपतीखाली चालतं आहे. परंतु काही षडयंत्र रचून तिथं वेगवेगळे अपप्रचार चालू आहे आणि त्या थांबण्यासाठी आणि धर्मस्थळाला टोटली ते आमचं हिंदूंचं एक स्थान आहे आणि संपूर्ण खानापूर तालुक्यातनं तर लोक कायमचे जातातच. जसे पंढरपूरच्या वारीला लोक जातात तसे तिथं दरवर्षी प्रत्येक खेड्यातून सगळी माणसं तिथं जातात आणि एक जागृत देवस्थान, त्या देवस्थान वाचवण्यासाठी आणि ते षडयंत्र थांबवण्यासाठी संपूर्ण कर्नाटकामध्ये भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं संपूर्ण मंडळवाईज मोर्चा चालू आहे. तरी खानापूर तालुक्यामध्ये सोमवारी हा भव्य असा मोर्चा होणार आहे. तरी मी संपूर्ण खानापूर तालुक्यातल्या माता भगिनी आणि जे संप्रदायामध्ये सगळे लागू आहेत, त्या सर्वांनी येत्या सोमवारी 10 वाजता राम मंदिरकडे हजर राहायचं आहे आणि ह्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि आपल्या धर्माचा विजय करायचा आहे. धन्यवाद.
ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಕರ್ನಾಟಕದ ಸರ್ಕಾರದ ವತಿಯಿಂದ ಕಳೆದ ಒಂದು ತಿಂಗಳದಿಂತ್ರ ನಮ್ಮ ಹಿಂದೂದ ಆರಾಧ್ಯ ದೇವರಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಧರ್ಮಸ್ಥಳ ಹೆಸರನ್ನು ಕೆಡಿಸುವ ಷಡ್ಯಂತ್ರವನ್ನು ರಚಿಸಿದ್ದಾರೆ. ಇಷ್ಟಾಗಿ SIT ನೇಮಕಾತಿ ಮಾಡಿ ಅದರ ಬಗ್ಗೆ ಇನ್ನು ಉಳಿದಂಥ ಎಲ್ಲ ಪ್ರಕರಣಗಳನ್ನು ದಾಖಲನ್ನು ಮಾಡಬೇಕನ್ನೋದು ಸರ್ಕಾರ ಹುನ್ನಾರವನ್ನು ಎತ್ತ ಹಾಕಲು ಸಮಸ್ತ ಹಿಂದೂ ಬಾಂಧವರು ಖಾನಾಪುರ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ನಡೀತಕ್ಕಂಥ 25 ಸೋಮವಾರದಿಂದ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ಬಹುತ ರ್ಯಾಲಿಗೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಬರಬೇಕೆಂದು ನಾವು ತಮ್ಮಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತೇವೆ.
आमच्यासाठी तुमच्या
विरोध करून तिथं जे कुठं मृत लोकांना तिथं शोधण्याचं काम चालू आहे. कारण धर्मस्थळ हे एक आमचं पवित्र स्थान आहे हिंदू धर्माचं आणि त्याचं बदनामी षडयंत्र करत आहेत. त्यांना विरोध करण्यासाठी येत्या सोमवारी 25 तारखेला आम्ही भव्य मोर्चा खानापुरातून आमच्या भारतीय जनता पार्टी व हिंदू समाजाच्या वतीने करणार आहे. तरी सर्वांनी या मोर्चाला सहभागी राहावं ही विनंती करतो.
सर्वांना नमस्कार.
घ्या, घ्या, तुम्ही वाढ घेता.
आज आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पूर्वभावी सभेमध्ये ठरल्याप्रमाणे आपल्या कर्नाटकचं आराध्य दैवत श्री मंजुनाथ, त्याला आपण धर्मस्थळ म्हणतो, त्या ठिकाणी लाखोच्या संख्येनं आपले हिंदू बांधव प्रति सोमवार आणि श्रावण सोमवार, नवरात्र आणि इतर कोणतेही उत्सव हिंदू बांधवांचे असू देत, त्या ठिकाणी हजर राहून दर्शन घेत असतात आणि संपूर्ण कर्नाटकाचं एक वैभव म्हणून त्या देवस्थानाला पाहिलं जातं. अशा देवस्थानची बदनामी करण्यासाठी काही हिंदू विरोधी संघटना वैयक्तिकरित्या हिंदू बांधवांचं मन दुखवण्यासाठी आणि त्या मंजुनाथ देवस्थानची बदनामी करण्यासाठी तेथील ट्रस्टमध्ये असलेल्या आपल्या वीरेंद्र हेगडे साहेबांची बदनामी करण्यासाठी अशा वेगवेगळ्या हेतूनं लव जिहाद वाढवण्यासाठी, धर्मांतर करण्यासाठी अशा वेगवेगळ्या पद्धती अवलंबून आज त्या ठिकाणी त्या देवस्थानच्या पुजारीवरती एक मोठा आरोप केल्याने आपल्या आता असलेल्या या काँग्रेस सरकारनं लगेच त्यांना पाठिंबा देऊन SITची नेमणूक केली आणि त्या ठिकाणी SIT मार्फत संपूर्ण त्या देवस्थानचं ते जी काय हत्या केलेल्या लोकांची अवशेष शोधण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी SIT गेले 15 दिवस त्या ठिकाणी उत्खनन चालू केलेलं आहे. त्यांना एकही प्रकारचा सांगाडा त्या ठिकाणी अजूनपर्यंत मिळालेला नाही. हे एक षडयंत्र आहे आणि त्या ठिकाणी एका महिलेनं जी भट सुजाता भट म्हणून एक आपली मुलगी त्या ठिकाणी डॉक्टर शिक्षण घेत असताना ती त्या ठिकाणी गायब केलेली आहे. असा मोठा आरोप ठेवून त्या ठिकाणी जिचं वय भरत नाही, ती डॉक्टरही होऊ शकत नाही, तिची हिस्ट्री संपूर्ण टीव्हीवरच्या माध्यमातून यायले, अशा वेगवेगळ्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी बदनामी करून एकंदरीत हिंदू बांधवांचं मन दुखवून त्या ठिकाणी लोक जाऊ नयेत अशा प्रकारचा प्रयत्न त्या ठिकाणी होत असल्यानं आम्हा हिंदू बांधवांच्या वरती भविष्यामध्ये मोठी संकट निर्माण करण्याचा प्रयत्न आत्ताचे सरकार आणि असे विरोधी लोक करत आहेत. त्याच्यापासून सावधान राहण्यासाठी आणि आम्ही हिंदू बांधव एकत्र येण्यासाठी आम्ही आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे की सोमवारी आपल्या या खानापूरमध्ये भव्य असा एक मोर्चा काढून आमची एकी दाखवण्यासाठी आणि धर्मस्थळाला सपोर्ट देण्यासाठी आम्ही सगळे एक होऊया याच्यासाठी आम्ही इथं पूर्वभावी सभा घेतलेली आहे. तेव्हा संपूर्ण खानापूर तालुक्यातील समस्त आपल्या हिंदू बांधवांना, हिंदू संघटनांना, धर्मस्थळमध्ये संघामध्ये काम करणाऱ्या सगळ्या महिलांना, त्याचबरोबर त्या धर्मस्थळाला जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना, त्याचबरोबर आपल्या विविध तालुक्यातील वेगवेगळे संप्रदाय आहेत की जे हिंदूसाठी काम करत असतात, असे वारकरी संप्रदाय आहेत, इतर संप्रदाय आहेत, त्या सर्वांनी एक ताकद सोमवारी दाखवावी, स्वइच्छेनं यावं आणि स्वइच्छेनं येऊन येत्या ह्या सोमवारी म्हणजे उद्या नाही परवा 25 तारखेला सगळ्यांनी राम मंदिरकडे यावं आणि मोठ्या संख्येनं जमा होऊन एक ताकद खानापूरची हिंदू बांधवांची दाखवावी असं मी या मीडियामार्फत तुम्हाला आवाहन करतोय. तेव्हा तुम्ही याल आणि आम्ही तुमचं आल्यानंतर अभिनंदन करायला तयार आहे. तेव्हा सर्वांनी या, महिला भगिनी सामील व्हा, विद्यार्थ्यांनी सामील व्हा, शेतकऱ्यांनी सामील व्हा आणि संपूर्ण तालुक्यातील माझं नव्हे म्हणून न राहता सर्वांनी या ठिकाणी यावं आणि या धर्मस्थळ विरोधी संघटनाच्या विरोधात जी अनामिक म्हणून जो काम करणारा एक व्यक्ती तुम्ही टीव्हीवर बघता, चेहरा त्याचा दाखवत नाही, अशा या व्यक्तीला, त्याचबरोबर त्या सुजाता भटला आणि इतर आणि काही संघटना आहेत त्या सर्वांना अटक करावं असं मी या माध्यमातून विनंती करण्यासाठी तुम्ही निवेदन देण्यासाठी यावं असं मी या माध्यमातून विनंती करतोय. माझे दोन शब्द पुरे करतो.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.